नमस्कार, मी मनीषा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते माझ्या youtube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मस्त खा आणि स्वस्थ रहा. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला Janmashthami च्या खूप खूप शुभेच्छा. तर जन्माष्टमी विशेष आज आपण पाहणार आहोत कृष्णाला अत्यंत प्रिय असं लोणी. तर recipe ला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया recipe ला. तर पहिल्यांदा मी इथे खडीसाखर घेतलेली आहे. आपण नैवेद्यासाठी लोणी बनवणार आहोत, त्याच्यामुळे मी इथे गोड म्हणून खडीसाखर घेतलेली आहे. ही खडीसाखर आपण इथे बारीक करून घेणार आहोत. खलबत्त्याच्या साहाय्याने आपण ही थोडी अशी जाडसर भरडून घेणार आहोत. तर आता ही खडीसाखर बऱ्यापैकी बारीक झालेली आहे. आपण ही थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर आपण इथे एक भांडं घेतलेलं आहे. तर यात मी इथे पाव वाटी तूप घालत आहे. तूप घालून झाल्यानंतर एक बर्फाचा खडा मी इथे घेतलेला आहे. हा बर्फाचा खडा बऱ्यापैकी मोठा आहे. तर या बर्फाच्या खड्याने व्यवस्थित असं आपण हे तूप सतत अशा प्रकारे ढवळत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता हळूहळू या तुपाला घट्टपणा आलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण हे तूप अशा प्रकारे या बर्फाच्या साहाय्याने व्यवस्थित असं घट्ट करून घेत राहणार आहोत. याला हळूहळू अजून घट्टपणा येत राहणार आहे. तूप हळूहळू वरती होईल, घट्ट होईल, तर तुम्ही वरतीही हा बर्फाचा गोळा असा व्यवस्थित फिरवून घ्या. बर्फाचं पाणीही यात वेगळं होत आहे. तर अशा पद्धतीने आपण हे तूप वापरून घरच्या घरीच लोणी तयार करू शकतो. दोन मिनिटात हे लोणी तयार होतं, जास्त वेळ लागत नाही.
अशा पद्धतीने आपलं हे loni तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता. यातलं पाणी आपण वेगळं ओतून घेऊया एका वाटीमध्ये. तर अशा पद्धतीने आपण हे घट्ट असं loni तयार केलेलं आहे. याच्यामध्ये आपण केशर घालून घेऊया आणि पुन्हा आपण हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. केशर तुम्ही नाही घातलं तरी चालणार आहे. केशर न घालताच तुम्ही हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊ शकता. आता हे loni छान असं घट्ट तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मी इथे तुपाचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. मला फक्त श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवण्यासाठी मी इथे तयार करत आहे. तर यात आपण आता बारीक करून घेतलेली खडीसाखरही घालत आहोत. तीही आपण इथे हातानेच व्यवस्थित या लोण्यात मिक्स करून घ्यायची आहे. खडीसाखर मी यासाठी घातलेली आहे कारण आपण इथे नैवेद्यासाठी हा loni वापरणार आहोत. थोडं गोडपणा येण्यासाठी मी इथे खडीसाखर वापरलेली आहे. तर आता हे व्यवस्थित आपण भांड्यातलं loni यात काढून घेऊया. आपण या लोण्याला आता Butter म्हणतो. तुम्ही जर याच्यात केशर आणि खडीसाखरचा वापर न करता हे loni तयार केलं तर तुम्ही लहान मुलांना ब्रेड Butter ही या प्रकारे लावून देऊ शकता. हे आपण होममेड Butter तयार केलेलं आहे एका प्रकारचं. तर बाजारातून विकत आणण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी थोड्या थोड्या प्रमाणातही ज्यावेळेला आपल्याला वापरणं गरजेचं आहे त्यावेळेला अशा थोड्या पद्धतीने थोड्या थोड्या प्रमाणात घेऊन तुम्ही Butter बनवू शकता आणि लगेच मुलांना खायला घालू शकता. तर यावर आपण आता थोडंसं केशर घालणार आहोत आणि थोडीशी खडीसाखरही मी इथे घातलेली आहे या लोण्याच्या वरती. तर अशा पद्धतीने आपलं हे नैवेद्याचं loni श्रीकृष्णासाठी आजच्या जन्माष्टमीसाठी तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं दिसायलाही छान दिसतं जर आपण हे केशरने डेकोरेट केलं तर. यात थोडी मी वरतून खडीसाखरही घातलेली आहे.
तर अशा सोप्या पद्धतीने आपण हे घरच्या घरी loni तयार केलेले आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी loni तयार केलं तर हे loni म्हणजेच हे Butter लवकर मेल्ट होत नाही, लवकर वितळत नाही. तुम्ही दिवसभर हे loni बाहेर ठेवूनही वापरू शकता. तर अशा पद्धतीने हे loni तयार करून बघा. जर तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तर आपण जे गोड loni तयार केलेलं होतं ते मी इथे श्रीकृष्णाची पूजा झाल्यानंतर नैवेद्य म्हणून दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही loni तयार करून श्रीकृष्णाचं नैवेद्य म्हणून याला अर्पण करू शकता. जर तुम्हाला आजची ही लोणीची म्हणजेच बटरची recipe जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज video ला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे दिलेल्या बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, ज्याने तुम्हाला माझ्या येणाऱ्या प्रत्येक video चे नोटिफिकेशन मिळत राहतील. तर खात रहा आणि पाहत रहा, मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.